गडहिंग्लज शहरापासून जवळच असणाऱ्या हिरण्यकेशी नदीवरील भडगाव पुलाजवळच्या एका झाडाला गळफास लावून घेऊन 15 वर्षाच्या मुलीनं आत्महत्या केली. गीता रामप्पा केसरकर असं नववीत शिकणाऱ्या त्या मुलीचं नाव आहे. आत्महत्येचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही, पण शाळकरी मुलीनं आत्महत्या केल्यानं गडहिंग्लज परिसरात चिंतायुक्त चर्चा सुरू झाली आहे.
गीता केसरकर ही 15 वर्षाची मुलगी चन्नेकुप्पी इथल्या एका शाळेत नववीच्या वर्गात शिकत होती. तिचे वडील गवंडी काम करतात, तर आई मोलमजुरी करते. रविवारी आई वडील कामासाठी घरातून बाहेर पडले, तर मुलगा एका लग्न समारंभासाठी गेला. त्यामुळं गीता घरात एकटीच होती. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास आई शेतातून घरी आल्यानंतर गीता घरात दिसली नाही. बाहेर गेलेला मुलगा घरी आल्यानंतर आईनं गीताबाबत चौकशी केली, पण त्यालाही बहिणीबद्दल माहीत नव्हतं. त्यानंतर पती रामाप्पा यांना माहिती मिळाल्यानंतर ते तातडीनं घरी आले. सगळीकडं शोधाशोध करूनही गीता सापडत नसल्यानं अखेर गडहिंग्लज पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. तक्रार नोंदवून घरी येताना गीताच्या वडिलांना भडगाव पुलाजवळ एक बॅग आणि सँडेल दिसून आलं. या वस्तू गीताच्या असल्याची खात्री झाली. आजूबाजूला शोध घेतल्यावर पुलाजवळील एका झाडाला ओढणीच्या साह्यानं गीतानं गळफास लावून घेतल्याचं दिसून आलं. पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी येऊन पंचनामा केला. मात्र नववी शिकणाऱ्या गीतानं अचानक आत्महत्या का केली हे मात्र स्पष्ट झालेलं नाही.